आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अमरावतीचा gila Vada, तेही अगदी परफेक्ट. आणि हा gila Vada अमरावतीमध्ये खूपच प्रसिद्ध आहे. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे उडद डाळ घेतलेली आहे एक पाव. सर्वात आधी आपल्याला या डाळीला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला ही डाळ छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ही डाळ दोन ते तीन तासांसाठी भिजवत ठेवायची आहे. तीन तासानंतर बघू शकता ही डाळ छान अशी भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला या डाळीमधला हा पाणी काढून घ्यायचा आहे. तर मी एका चालणीमध्ये हा पाणी काढून घेत आहे. चालणीच्या खालती एक वाटा ठेवलेली आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हा सर्व पाणी छान असं काढून घ्यायचं आहे आणि पंधरा मिनिटं आपल्याला ही डाळ अशीच चालणीवर ठेवायची आहे, म्हणजे छान अशी सुकून जाणार. तर बघू शकता डाळ छान अशी सुकलेली आहे थोडीफार. आता आपण याच्यामध्ये थोडं अद्रक टाकूया. अद्रक टाकल्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या आपल्याला तीन चार आणि त्यानंतर आता आपल्याला या डाळीला वाटून घ्यायचं आहे. वाटताना पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर बघू शकता जर वाटलाच तर नाश्त्याच्या चमच्याने एक दोन चमच पाणी टाकून तुम्ही बारीक करू शकता. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला ही डाळ छान अशी घट्ट वाटून घ्यायची आहे. बघा किती छान अशी घट्ट वाटून घेतलेली आहे. सर्वच डाळ वाटून घेतलेली आहे आता बघू शकता तुम्ही. आता या डाळीमध्ये आपल्याला थोडा जिरा टाकायचा आहे. जिरा टाकल्यानंतर आता आपण इथे चवीनुसार मीठ टाकूया. तर बघू शकता मी इथे एक चमचपेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे तीन ते चार मिनिटं आपल्याला असं फिरवतच राहायचं आहे. बघू शकता हा डाळीचा पेस्ट छान असा फुगायला लागलेला आहे. आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटानंतर बघू शकता हा डाळींचा पेस्ट तयार झालेला आहे वडे बनवण्यासाठी. तर आता आपण याचे वडे बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक पॉलिथिन घेतलेली आहे. त्या पॉलिथिनला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाणी लावून घेतलेली आहे. हाताला पण छान पाणी लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता थोडासा पेस्ट घ्यायचा आहे, बघू शकता या प्रकारे, आणि छान असं याचा गोल वडा तयार करून घ्यायचा आहे. एकदम पातळ नाही करायचा आहे, जाडसरच वडा आपल्याला हा ठेवायचा आहे. बघू शकता या प्रकारे या प्रकारे मी हा वडा तयार करून घेतलेली आहे. आता आपण याला फ्राय करूया. तर तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती फ्राय करायचं आहे. बघू शकता एका बाजूने छान फ्राय झाला. आता दोन्ही बाजूने या वड्याला छान असा फ्राय करून घेऊया.
बघू शकता या वड्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे आणि वडा छान असा फुगायला लागलेला आहे. वडा तयार झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि पाण्यात टाकूया आणि पाच मिनटं पाण्यामध्येच ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर बघू शकता वडा छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे वडा. यावर आता आपल्याला थोडं दही टाकायचं आहे. दही मी छान बारीक करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. दही टाकल्यानंतर आता आपल्याला इथे चिंच गुळाची चटणी टाकायची आहे आणि त्यानंतर हिरवी चटणी टाकायची आहे. तर चिंच गुळाची चटणी आणि हिरवी चटणी कसं बनवायची तर याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर मी इथे चाट मसाला टाकलेली आहे. चाट मसाला टाकल्यानंतर आपल्याला इथे कांदे टाकायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर शेव टाकायची आहे आणि तयार झालेला आहे हा gila Vada. तर बघू शकता किती झटपट हा gila Vada तयार झालेला आहे. आता आपल्याला याच प्रकारे सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत आणि वडे तुम्ही फ्राय करून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला सर्व करायचं आहे तेव्हा पाण्यामध्ये टाकून त्याला भिजवून या प्रकारे सर्व करून देऊ शकता तुम्ही चटण्या वगैरे टाकून. तर खूप सोप्या पद्धतीने gila Vada कसा बनवायचा आणि अगदी परफेक्ट रेसिपी मी सांगितलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.